आजीबाई जोरातच्या निमित्ताने माझं पहिलं बालनाट्य लोकांसमोर येतं. शिवाय ह्याच्यामध्ये जादूचे प्रयोग आहेत, शिवाय ह्याच्यामध्ये नाच आहेत, जसं सांगितलं तसं मला नाचायचं आहे, सीन करायचे आहे, जादू करायची आहे. आणि माझी पहिली एंट्री आहे ती मी साधारणतः नऊ साडेनऊ फुटाचा पुष्कर श्रोत्री तुमच्या समोर येतो. लहान मुलांबरोबर काम करणं अवघड असतं म्हटलं जातं, पण मला ते का कोणास ठाऊक मला ते खूप मजेशीर वाटतं आणि मला ते आवडतं. सो मी लहान मुलांबरोबर तसंही काम करतो.
तुम्ही सर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत काम केलेलं आहे, प्रिया बेर्डे यांच्यासोबतही काम केलेलं आहे. तर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतची एक आठवण. नमस्कार, BATAMIWALA चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर.
नमस्कार. नमस्कार.
पुष्कर श्रोत्री हे नाव घेतलं की आपल्याला एक छान कविता आठवते. लहान मुलांची प्रार्थना आणि लहान मुलांचा एक सिनेमा तुमच्या नावावर आहे म्हणा, किंवा त्या एका गाण्यामुळे तुम्ही खूप बालगोपालांच्या जवळ आहात, जवळचे आहात. तर एक नवीन नाटक जे बालनाट्य येतंय आजीबाई जोरात, तर त्याच्याशी तुमचं एक नाव जोडलं गेलंय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
मला लहान मुलांबरोबर खेळायला, रमायला, गप्पा मारायला खूप आवडतं आणि लहान मुलं माझ्याबरोबर रमतात देखील छान. त्यांच्याबरोबर खेळत असताना त्यांच्यासारखं होणं हे मला खूप आवडतं. उबुंटूच्या नंतर मी आणखीन एक शॉर्ट फिल्म केली छाया नावाची, त्यामध्ये सुद्धा लहान मुलं होती. लहान मुलांबरोबर काम करणं अवघड असतं म्हटलं जातं, पण मला ते का कोणास ठाऊक मला ते खूप मजेशीर वाटतं आणि मला ते आवडतं. सो मी लहान मुलांबरोबर तसंही काम करतो. गेल्या वर्षी एकदा काय झालं नावाचा एक सिनेमा, ज्याच्यामध्ये सुद्धा माझ्याबरोबर खूप लहान मुलं होती. सो ती खूप मजेची, आनंदाची गोष्ट आहे. सो ह्या निमित्ताने आजीबाई जोरातच्या निमित्ताने माझं पहिलं बालनाट्य लोकांसमोर येतं. सो इतक्या वर्षात मी बालनाट्य केलेलं नव्हतं, ह्या निमित्ताने ते येते ते माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण नेहमी नाटक बघत असताना प्रेक्षक म्हणजे एक चौथी भिंत असते. सो प्रेक्षक बाहेरून त्या घरात किंवा त्या नाटकात काय घडतंय ते बघत असतात. इथे कसं आहे की प्रेक्षकांना आम्ही नाटकात घेतलेलं आहे, सो त्यांना आमच्याशी संवाद साधायचा आहे, आम्ही त्यांच्याशी गप्पा मारणार, नाचणार, धमाल करणार. सो असं बालनाट्य आहे की ज्याच्यामध्ये everyone is involved. So हे खूप मजेशीर आहे आणि हे ह्याची तालीम आणि हे केल्यानंतर खूप धमाल मजा आम्हाला आत्ता तरी येते. ते कॅरेक्टर येतं आणि तसं येतं, सो ती एक मजा आहे. सो अशी धमाल मजा मस्ती करत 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 हे नाटक मला खूप आनंद देणार आहे. मजा करणार, धमाल. ए आयचा छान वापर आहे. सो ऑडियन्सला हे पण बघायला मिळणार आहे आणि ए आयने केलेल्या गमती जमती सुद्धा बघायला मिळणार, ॲनिमेशन्स बघायला मिळणार. सो ते पण मजेशीर आहे खूप.
तुम्ही सर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत काम केलेलं आहे, प्रिया बेर्डे यांच्यासोबतही काम केलेलं आहे. तर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतची एक आठवण आणि अभिनय बेर्डेचा जो हा प्रवास आहे नाटकाचा, तर तो तालमीत, त्याच्याबद्दलचं तुमचं काय मत आहे?
लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबरची एक आठवण मी निश्चित सांगू शकतो. खरं तर हा त्यांच्या स्वभावाचा भाग की ते काम करत असताना आपल्या बरोबरच्या कलाकाराचं काम योग्य होतंय की नाही हे ते स्वतः बघायचे. आणि अनेकदा ते सांगायचे, हे वाक्य ना तू आणि मी आपण घेताना ना हे तू असं बोल, मी असं बोलतो, म्हणजे तुला लाफ्टर येईल, मग त्याच्यावरची रिॲक्शन मी देईन, मग मला लाफ्टर येईल. सो त्यांना बरोबर माहिती आहे की टायमिंगने एखादी गोष्ट केली तर समोरच्या कलाकाराला लाफ्टर मिळाला, मग त्याच्यावरती मी रिॲक्ट झालो, त्याच्यावरती मला लाफ्टर मिळाला. सो हा त्यांच्या स्वभावाचा भाग. आणि त्यांच्या दृष्टीने एक गोष्ट अशी होती की प्रोजेक्टपेक्षा मोठं कोणी नाही. सो सगळ्यांना चांगले हास्य मिळाले पाहिजे, सगळ्यांचं काम चांगलं झालं पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष्मीकांत बेर्डे कटाक्षाने बघायचे. सो ही माझी त्यांच्या बरोबरच्या कामाची आठवण आहे. आणि अभिनय बेर्डे बरोबर काम करताना मला लक्षात आलं त्याच्या रक्तातच आहे हे, त्याला टायमिंग आहे, त्याला सगळं कळतं आहे, त्याला माहिती आहे, त्याने सगळं बघितलेलं आहे, फक्त त्याला हे ते नेमकं आहे हे सांगणार कोणी नव्हतं स्टेजवरती दिग्दर्शक म्हणून. सो क्षितिजने त्याच्याकडनं त्याच्यात असलेलंच सगळं बाहेर काढलेलं, त्याच्यात असलेलंच त्याला सांगितलं की बघ हे तुझ्याकडे आहे, हे इथे कर, हे तुला माहिती आहे ना, हा मग हेच करायचंय तुला, हे त्याच्याकडनं करून घेतलं. कारण त्याने कधीच नाटकात काम केलेलं नसल्यामुळे त्याच्यामध्ये असलेले गुण त्याला माहितीच नव्हते, त्या गोष्टींची त्याला जाणीवच नव्हती, जे क्षितिजने त्याच्याकडनं काढून घेतलेले. सो हे खूप मजेशीर आहे, मस्त आहे.
तुम्ही दिग्दर्शक पण आहात, तर ज्यावेळेला क्षितिजच्या सोबत तुम्ही काम करता त्यावेळेला दुसऱ्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करताना स्वतःची पाठी कोरी कशी करता?
ठेवावीच लागते. एकतर पाठीकोरी करायची, त्याने सांगितलेलं आपलं झिरपवून घ्यायचं.
चेहऱ्यावरून तसं वाटत नाही, तर त्याचं राज काय आहे की तुमचं तारुण्य तुम्ही कसं टिकवून ठेवता?
पण क्षितिज आणि मी समविचारी असल्यामुळे गंमत कशी घडते की मी आणि तो तालीम संपल्यानंतर आम्ही गप्पा मारायचो, चर्चा करायचो, आज काय केलं, आज काय चांगलं झालं, आज काय हुकलं, आज काय राहिलं, उद्या काय करायला पाहिजे, हे आम्ही बोलायचो. सो त्यामुळे बोलत असल्यामुळे आम्हाला विचारांची देवाणघेवाण करता यायची, जे आम्ही दुसऱ्या दिवशी करून बघायचो. आणि हे मीच नाही, सगळे कलाकार करायचे. त्यामुळे होतं काय, त्यामुळे नाटकाचा प्रोग्रेस, त्याचं प्रोग्रेशन हे छान उंचीवरती जातं सगळं. सो हे क्षितिज बरोबर काम करताना, एका दिग्दर्शकाबरोबर काम करताना म्हणजे, आणि काय मुळात त्याच्या डोक्यात ह्याचं सगळं चित्र स्पष्ट आहे, त्याचा आडाखा त्याच्या डोक्यात तयार झालाय, तो फक्त तुम्ही तुमच्यात घ्यायचा आहे आणि तुम्हाला ते सादर करायचं. सो ते करून घेणं, त्याच्याकडनं आपल्याकडे घेणं, आपल्याकडनं ते प्रेक्षकांना देणं, ही प्रोसेस आहे ना, ती रिहर्सलची प्रोसेस आहे जी मजेशीर आहे.
निर्मिती सावंत यांच्याबद्दलचा काय अनुभव?
अहो त्या बाईबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. मुळात तिच्याबरोबर मी वेगवेगळ्या माध्यमांमधनं काम केलेलं आहे. आम्ही दोघांनी एका अवॉर्ड सेरेमनीचं अँकरिंग केलंय, एका लहान मुलांच्या शोला आम्ही दोघं जण जज म्हणून बसलेलो.
सो हे सगळं केलेलं आहे, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम केलंय. ती बाई पूर्ण तालीम झाल्याशिवाय काही करतच नाही. तालमीला सगळ्यात जास्त महत्व देणारी आहे. आणि ती तिचं तेही असतं की मी म्हणते म्हणून करू नका, तुम्हाला पण हे योग्य वाटत असेल तर करा. हा खूप मोठा गुण आहे की इतकी वर्ष सातत्याने एक एवढा मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग तयार केलेला आहे जिने, जी तालीम करत असताना सगळ्या बाजूने त्या गोष्टी चाचपडून बघते, सगळ्या बाजूने ते योग्य होते की नाही बघते. सो हे खूप मोठा गुण आहे तिचा जो प्रत्येकामध्ये असायला पाहिजे. सो तालीम करत असताना तुझं कसं काम चांगलं होईल, माझं कसं काम चांगलं होईल आणि त्यामुळे आपलं नाटक कसं चांगलं होईल ह्याच्याकडे तिचं बारकाईने लक्ष असतं. आणि सेटवरच्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टी, टेक्निकल, ह्या सगळ्या गोष्टींकडे ती अगदी बारकाईने लक्ष देते. स्वतःच असलं तर माझं काम झालं, माझा सीन संपला, माझं काम संपलं असं नाही. सो दुसऱ्यांचे सीन होत असताना पण ते काय होत आहेत, कसे होत आहेत, तो कसं काम करतोय, काय करतोय, हे सगळं ती बाई इतकी बारकाईने बघत असते. हा मोठा गुण आहे.
मगाशी तुम्ही म्हणालात की चेहऱ्यावरून तसं वाटत नाही, तर त्याचं राज काय आहे की तुमचं तारुण्य तुम्ही कसं टिकवून ठेवता?
माझ्या मते याचं श्रेय आई वडिलांना तर जातच, त्यांचं संगोपनच आहे ते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सातत्याने मराठी रंगभूमीवरती काम करत राहणं, लोकांना आनंद देत राहणं आणि त्यातून आनंद घेत राहणं. आनंदी राहिलात ना की हे सगळं होत राहतं. आणि माझ्यासमोर आदर्श ज्यांच्याबरोबर माझी व्यावसायिक नाटकाची सुरुवात झाली ते माझे गुरु म्हणजे अशोक सराफ. ते जर वयाच्या पंच्याहत्तरीत काम करतायत, दिलीप प्रभावळकर वयाच्या पंच्याहत्तरी ओलांडल्यानंतर काम करतायत, ज्यांच्याबरोबर माझी सुरुवातीची नाटकं होती. सो मला माझे आदर्श ते आहेत, मला त्यांच्यासारखं काम करायचं. माझे प्रयत्न ते आहेत, माझी मेहनत ती आहे की मला त्यांच्यासारखं काम करायचं, त्यांच्यासारख्या ईर्ष्येने, त्यांच्यासारख्या जिद्दीने, सातत्याने काम करायचं.
शेवटचा प्रश्न विचारतो सर, अ, नाव घेण्याची पण काही गरज नाही, पण काही जे एक असे टोळ.